नमस्कार आणि स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनलवर. आज आपण एका अत्यंत पवित्र आणि मंगलमय प्रवासाला सुरुवात करत आहोत, वजा तो म्हणजे नवरात्रीचा. नवरात्रीचे हे नऊ दिवस आदिशक्तीच्या विविध रूपांची आराधना करण्याचे, त्यांचे आशीर्वाद प्राप्त करण्याचे आणि आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती आणण्याचे दिवस आहेत. आणि या नऊ दिवसांपैकी पहिला दिवस समर्पित आहे माता शैलपुत्रीला. माता शैलपुत्री ही आदिशक्ती दुर्गेचे पहिले रूप. शैल म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून त्या शैलपुत्री या नावाने ओळखल्या जातात. आज आपण त्यांच्या जन्माची, त्यांच्या कथांची आणि त्यांच्या पूजनाच्या महत्त्वाविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. चला तर मग या पवित्र कथेला सुरुवात करूया. पौराणिक कथेनुसार माता शैलपुत्री या आपल्या मागील जन्मी प्रजापती दक्ष यांची कन्या सती होत्या. त्यांचे नाव ब्रह्मचारिणी असेही होते. सतीला भगवान शंकरांवर निस्सीम प्रेम होते आणि त्यांनी शंकरांशीच विवाह करण्याची प्रतिज्ञा घेतली होती. मात्र प्रजापती दक्षांना भगवान शंकर पसंत नव्हते. दक्षांना वाटत होते की शंकर हे भस्म लेपणारे, स्मशानभूमीमध्ये राहणारे आणि त्यांच्या योग्यतेचे नाहीत. एकावेळी दक्ष प्रजापतीने एका भव्य यज्ञाचे आयोजन केले. या यज्ञासाठी त्यांनी सर्व देवदेवतांना, ऋषीमुनींना आणि राजा महाराजांना आमंत्रित केले, परंतु जाणून बुजून भगवान शंकर आणि आपली कन्या सती यांना आमंत्रण दिले नाही. सतीला जेव्हा या यज्ञाबद्दल कळले तेव्हा तिला खूप वाईट वाटले. आपल्या पित्याच्या घरी जाण्यासाठी ती आतुर झाली. तिने भगवान शंकरांना विनंती केली की तिला यज्ञात सहभागी होण्यासाठी जाण्याची परवानगी मिळावी. भगवान शंकरांनी सतीला सांगितले की आमंत्रणाशिवाय कोणत्याही शुभकार्यात जाणे योग्य नाही. पण सतीचा हट्ट पाहून शंकरांनी तिला परवानगी दिली. सती यज्ञात पोहोचल्यावर तिने पाहिले की तिच्या पित्याने तिचा आणि शंकरांचा अपमान करण्यासाठी हे सर्व जाणूनबुजून केले होते. दक्षाने भगवान शंकरांची खूप निंदा केली. आपल्या पतीचा अपमान होताना पाहून सतीला असह्य दुःख झाले, राग आला. तिने तत्काळ त्या यज्ञाच्या अग्निकुंडात स्वतःला समर्पित करून घेतले आणि आपल्या प्राणांची आहुती दिली. या घटनेमुळे संपूर्ण देवलोकात हाहाकार माजला. भगवान शंकरांना जेव्हा हे कळले तेव्हा ते अत्यंत क्रोधित झाले. त्यांनी आपला तिसरा नेत्र उघडला आणि वीरभद्राला उत्पन्न केले. वीरभद्राने दक्षाचा यज्ञ उद्ध्वस्त केला आणि दक्षाचे मस्तक कापले. नंतर सतीने आपल्या पुढील जन्मात पर्वतराज हिमालय आणि त्यांची पत्नी मैना यांच्या घरी जन्म घेतला. पर्वताची कन्या म्हणून त्यांना शैलपुत्री असे नाव मिळाले. या जन्मातही त्यांचे भगवान शंकरांवरच प्रेम होते. त्यांनी कठोर तपश्चर्या केली आणि पुन्हा भगवान शंकरांशी विवाह केला. या जन्मात त्या पार्वती आणि हेमवती या नावांनीही ओळखल्या जातात. आता आपण शैलपुत्री देवीच्या रूपाविषयी जाणून घेऊया. माता शैलपुत्री यांना वृषभारूढा म्हणजे वृषभावर आरूढ झालेली असेही म्हटले जाते. त्यांच्या उजव्या हातात त्रिशूल असून डाव्या हातात कमळाचे फूल आहे. त्यांच्या डोक्यावर अर्धचंद्र आहे. त्या शुद्ध, शांत आणि पवित्रतेचे प्रतीक आहेत. त्यांच्या दर्शनाने आणि पूजनाने भक्तांना मानसिक शांती आणि धैर्य प्राप्त होते. शैलपुत्री देवी ही नवदुर्गांच्या क्रमाने पहिली दुर्गा आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी त्यांची पूजा केल्याने साधकाला मूलाधार चक्राची सिद्धी प्राप्त होते.
मुलाधार चक्र हे आपल्या शरीरातील ऊर्जा केंद्रांचे पहिले आणि सर्वात महत्त्वाचे चक्र मानले जाते. या चक्राची जागृती झाल्याने व्यक्तीला स्थिरता, आत्मविश्वास आणि जीवनात प्रगती करण्याची शक्ती मिळते. माता शैलपुत्रीची पूजा करताना लाल रंगाची फुले, सिंदूर, अक्षदा, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण केला जातो. त्यांना पांढऱ्या रंगाच्या वस्तू अत्यंत प्रिय आहेत, म्हणून पूजेमध्ये पांढऱ्या वस्तूंचा वापर शुभ मानला जातो. अनेक भक्त माता शैलपुत्रीला शुद्ध तूप आणि पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करतात. त्यांची पूजा करताना खालील मंत्राचा जप केला जातो. वंदे वांछित लाभाय चंद्रार्धकृत शेखराम विषारूढा शूलधरा शैलपुत्री यशस्विनीम. या मंत्राचा अर्थ असा आहे की ज्यांच्या मस्तकावर अर्धचंद्र आहे, ज्या वृषभावर आरूढ झालेल्या आहेत, ज्यांनी हातात त्रिशूल धारण केले आहे, अशा यशस्विनी शैलपुत्री देवीला मी माझ्या इच्छित लाभांसाठी वंदन करतो. या मंत्राच्या जपाने माता शैलपुत्री प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात असे मानले जाते. शैलपुत्री देवी ही प्रकृतीचे म्हणजेच निसर्गाचं रूप आहे. पर्वताची कन्या असल्याने त्या धरणीमातेच्या दृढतेचे आणि स्थिरतेचे प्रतीक आहेत. त्यांच्या पूजनाने साधकाला पृथ्वीतत्वावर विजय मिळतो, ज्यामुळे जीवनात स्थैर्य येते आणि सर्व संकटे दूर होतात. तसेच त्यांच्या आशीर्वादाने आरोग्य, धन आणि ऐश्वर प्राप्त होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची पूजा ही उर्वरित आठ दिवसांच्या पूजेचा आधारस्तंभ मानली जाते. जर पहिल्या दिवशीची पूजा व्यवस्थित झाली तर पुढील सर्व पूजा निर्विघ्नपणे पार पडतात अशी श्रद्धा आहे. त्यामुळे या दिवशी पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने माता शैलपुत्रीची आराधना करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शैलपुत्री देवीची उपासना केल्याने भक्ताला सर्व प्रकारच्या भीतीपासून मुक्ती मिळते. त्यांच्या कृपेने जीवनात येणाऱ्या अडथळ्यांवर मात करण्याची शक्ती मिळते आणि आंतरिक शांती लाभते. या दिवशी दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे आणि ओम देवी शैलपुत्रे नमः या मंत्राचा जप करणे विशेष फलदायी मानले जाते. माता शैलपुत्री ही पर्यावरणाच्या रक्षणाचेही प्रतीक आहे. पर्वतांची कन्या असल्याने त्या निसर्गाशी आपले असलेले अतूट नाते दर्शवतात. त्यांच्या पूजनाने आपण निसर्गाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करतो आणि पर्यावरणाच्या रक्षणाची शपथ घेतो. तर मित्रांनो, हा होता नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा आणि माता शैलपुत्री देवीचा महिमा. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि तुम्हाला माता शैलपुत्रीच्या पूजनाचे महत्त्व समजले असेल. नवरात्रीच्या या पवित्र दिवसांत माता दुर्गेचे आशीर्वाद आपल्या सर्वांवर राहोत हीच प्रार्थना. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवरात्रीच्या दुसऱ्या दिवसाच्या कथेसह. तोपर्यंत जय माता दी.